अर्णव आणि निशा यांचे नुकतेच लग्न झाले होते आणि लग्न झाल्यानंतर ते एका नवीन घरात राहायला आले होते. खरे तर हे घर अर्णवच्या वडिलांचे होते. अर्णवच्या वडिलांचा मात्र या लग्नाला विरोध होता, कारण अर्णव हा श्रीमंत घराण्यातील होता, तर निशा ही एक मध्यम घरातील मुलगी होती. त्यामुळे अर्थातच अर्णवच्या वडिलांचा या लग्नाला विरोध होता. पण अर्णवच्या आईला मात्र निशा अतिशय आवडायची, म्हणूनच तिने तिच्या पतीला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. तसेच अर्णवच्या वडिलांनी त्याला स्पष्ट सांगितले, जर तू त्या मुलीशी लग्न केले तर तुला या घरात अजिबात राहता येणार नाही, आणि एवढेच नाही तर मी तुला माझ्या संपत्तीची एक फुटी कवडी पण देणार नाही. ते सर्व ऐकून अर्णवला आणि त्याच्या आईलाही धक्का बसला. पण अर्णव मात्र त्याच्या या निर्णयावरती ठाम होता. म्हणूनच त्याने आपले घर सोडले आणि मग निशाशी लग्न केले. पण त्यांच्या पुढे आता राहायचे कुठे हाच खरा प्रश्न होता. पण तो प्रश्न अर्णवच्या आईनेच सोडवला. अर्णवच्या वडिलांचे शहरापासून दूर असे एक जुने मोठे घर होते. बरीच वर्षे झाले ते घर बंदच होते. मग अर्णवच्या आईने गुपचूप त्याला घराची चावी देऊन सांगितले की, हे बघ, तू राहण्याची अजिबात काळजी करू नकोस. तू आणि निशा आपल्या त्या शहरापासून दूर असलेल्या घरामध्ये बिनधास्तपणे राहा. तुम्हाला कोणीही काहीच बोलणार नाही. पण श्रीमंतीत वाढलेला अर्णव त्या घरामध्ये राहायला अजिबात तयार नव्हता. पण त्यानंतर अर्णवच्या आईने त्याला समजावले, तर निशानेही त्याला समजावले आणि मग तो त्या घरात राहण्यास तयार झाला. आता अर्णवला त्यांच्या दोघांच्या पोटापाण्याचा प्रश्नही सोडवायचा होता. म्हणूनच त्याने त्याच्या मित्राच्या कंपनीत नोकरी करायचे ठरवले. त्यामुळे अर्थातच त्यांच्या दोघांचा पोटापाण्याचा प्रश्न सुटला होता. निशालाही नोकरी करून अर्णवला हातभार लावायचा होता. पण अर्णवने ठामपणे तिला सांगितले की सध्या तू नोकरी करण्याची काहीच गरज नाहीये, माझ्या पगारात आपल्या दोघांचाही भागेल, असे अर्णवने तिला स्पष्टपणे सांगितले. मग ते ऐकून निशाही नाईलाजाने तयार झाली. त्यानंतर आईने सांगितलेल्या पत्त्यावरती ते दोघेही पोहोचले. शहरापासून दूर असे ते घर होते. ते घर अतिशय मोठे होते, पण कित्येक वर्षे त्या घराचा वापर न केल्यामुळे ते घर अतिशय जुनाट वाटत होते. त्यानंतर अर्णव आणि निशा दोघेही घरामध्ये गेले असता समोरचे दृश्य पाहून त्यांना धक्काच बसला, कारण त्या संपूर्ण घरामध्ये कोळीटिके आणि धूळ साठली होती.
ते घर जरी एका बंगल्याप्रमाणे असले तरी तरी त्याची बरीच साफसफाई करावी लागणार होती. मग अर्थातच त्या दोघांनाच आता घराची साफसफाई करावी लागणार होती. मग त्या दोघांनीही त्या घराची साफसफाई केली. पण त्या घरात एक गोष्ट मात्र चांगली होती की त्या घरात त्यांच्या संसारासाठी लागणारे सर्व सामान होते. अर्थातच ते जुने असले तरी त्याचा वापर केला जाऊ शकत होता. त्यामुळे अर्थातच ते दोघेही खुश झाले, कारण त्यांना तर नवीन सामान आणावे लागणार नव्हते. आज त्या घरात त्यांची पहिली रात्र होती. दोघेही घराची साफसफाई करून अतिशय दमले होते. त्यामुळे बिछाण्यावरती पडता क्षणी ते दोघेही गाढ झोपी गेले. त्यानंतर दोघेही गाढ झोपेत असताना अचानक निशाला कसल्या तरी आवाजाने जाग आली. तिला असे वाटले की त्यांच्या घरामध्ये बरीचशी अशी माणसे आहेत आणि ती काहीतरी बोलत आहेत. ते बघून निशाला विचित्र वाटले, म्हणून तिने अर्णवला उठवण्याचा प्रयत्न केला. पण काम करून थकल्यामुळे अर्णव काही उठायला तयारच नव्हता आणि अर्थातच तिच्या डोळ्यावरती पण झापड होती. त्यामुळे तिचाही नाईलाज झाला आणि ती परत झोपून गेली. मग सकाळ झाली. सकाळनंतर अर्णवची आई त्यांच्या घरी आली. त्यानंतर तिने त्या दोघांची विचारपूस केली. अर्णव मात्र त्याच्या आईवरती अतिशय वैतागला होता आणि तो तिला म्हणाला, या जुन्या घरात राहण्यापेक्षा एखाद्या हॉटेलमध्ये राहिले असतो तर बरे झाले असते. तेव्हा त्याची आई त्याला म्हणाली, हे बघ, नशीब समज, तुला एवढे मोठे घर राहायला तरी मिळाले. आता तुझ्याजवळ हॉटेलमध्ये राहण्याइतके तरी पैसे आहेत का? नाही ना? मग मुकाट्याने हे सहन कर. हे घर तुम्हाला राहायला मिळालं हे नशीब समज. आणि थोड्या दिवसांचा तर प्रश्न आहे, कारण तुझ्या पगारातून तू एखादा छोटासा फ्लॅट घेऊ शकतो, पण तोपर्यंत तरी याच घरामध्ये तुला राहावे लागेल, असे त्याच्या आईने स्पष्ट सांगितलं. अर्थातच अर्णवलाही त्याच्या आईचे म्हणणे पटले आणि मग तोही ऑफिसला निघून गेला. तेवढ्यात निशा तिथे आली आणि मग ती आणि अर्णवची आई गप्पा मारत असताना त्यांच्या घराच्या बाहेर एक छोटे गार्डन होते. त्या गार्डनमध्ये तिला एक पाच सहा वर्षांचा छोटा मुलगा तिला सायकल चालवताना दिसला. ते बघून निशालाही आश्चर्य वाटले, कारण त्यांच्या घरापासून दूरवर माणूसच काय पण प्राण्याचाही पत्ता नव्हता. मग हा एवढा लहान मुलगा इथे आला कुठून, याचे तिला आश्चर्य वाटत होते. आणि मग तिने अर्णवच्या आईला लगेच सांगितले, तू बघा, एक लहान मुलगा आपल्या गार्डनमध्ये सायकल चालवतोय. त्यांचा जेव्हा अर्णवच्या आईने खिडकीमधून बाहेर बघितले ना, तिथे कोणीच नव्हते. तो अर्णवची आई तिला म्हणाली, अगं गार्डनमध्ये तर कोणीच नाहीये. त्यानंतर निशाने पुन्हा खिडकीमधून बाहेर बघितले तेव्हा तिला धक्काच बसला, आणि खरोखरच आता तिथे कोणीच नव्हते. आणि एवढ्या कमी वेळात तो मुलगा अचानक गायब झाला कुठे, त्याचे तिलाही आश्चर्य वाटत होते. मग निशाला वाटले की तो तिचा भास असावा, म्हणून तिने त्याच्याकडे दुर्लक्ष केले.
त्यानंतर मग अर्णवची आई काही वेळाने निघून गेली. निशा आता त्या संपूर्ण घरामध्ये एकटी होती. मग तीही घरातली सर्व कामे करून झोपून गेली. मग ती संध्याकाळ झाल्यानंतरच उठली. एवढ्यात अर्णवही ऑफिसमधून घरी आला होता. काही वेळाने मग त्या दोघांनीही जेवण केले. त्यानंतर जेव्हा हात धुण्यासाठी अर्णव किचनमध्ये गेला असता तेव्हा आश्चर्य म्हणजे त्या किचनमध्ये पाणीच नव्हते. पण त्याला स्पष्टपणे आठवत होते की सकाळी तर त्यांनी संपूर्ण टाकी भरून ठेवली होती, मग अचानक पाणी गेले कुठे हे त्या दोघांनाही कळत नव्हते. ते दोघेही असे विचार करत असताना अचानक त्या घराची लाईटच गेली आणि त्या घरात संपूर्ण काळोख झाला. हे बघून अर्थातच निशा घाबरली. मग मग अर्णवने तिला कसेबसे शांत केले. त्यानंतर तो तिला म्हणाला, बहुतेक घरातला फ्यूज वगैरे गेला असेल, घराच्या बाहेरच मीटरचा बॉक्स आहे, तो मी चेक करून येतो, मी येईपर्यंत तू इकडेच थांब. ते ऐकूनच निशा अतिशय घाबरली आणि ती त्याला म्हणाली, मी अजिबात इथे थांबणार नाही, मीही तुझ्याबरोबर येते. तेव्हा अर्णव तिला म्हणाला, तू अजिबात घाबरू नकोस, मी दोन मिनिटातच इथे येतो, वाटलं तर ही बॅटरी तुझ्याजवळ ठेव, माझ्याकडे मोबाईल आहे, असे म्हणून तिला समजावून तो तिथून निघून गेला. आता त्या संपूर्ण घरामध्ये काळोख असल्यामुळे निशा अतिशय घाबरली होती. त्या संपूर्ण घरामध्ये ती एकटी होती. त्यानंतर तिने आपले डोळे बंद केले आणि त्यानंतर काही मिनिटातच घरातली लाईट अचानक आली. त्यामुळे अर्थातच ती सर्व भीती दूर झाली. तेवढ्यात अचानक बेसिनचा नळही चालू झाला आणि त्यामधून पाणी येऊ लागले. पण ते पाणी बघून निशा घाबरून जोरात ओरडली, कारण ते पाणी रक्तासारखे लाल होते. तेवढ्या तिच्या ओरडण्याचा आवाज ऐकून अर्णवही तिथे आला आणि अर्णवलाही तिने ते लाल पाणी दाखवले. ते बघून तो तिला हसत म्हणाला, अगं घाबरू नकोस, ते काही रक्त नाहीये. अगं बरेच दिवस या घराचा वापर केला नसल्यामुळे या घरातले सर्व पाईप बहुतेक गंजले असावेत, म्हणूनच हे रक्तासारखे लाल पाणी येत असावे. निशालाही अर्णवचे म्हणणे पटले होते. त्यानंतर मग ते दोघेही जेवण करून झोपी गेले. त्यानंतर मध्यरात्रीनंतर पुन्हा त्याच वेळेला निशाला बऱ्याच माणसांचे आवाज ऐकू येऊ लागले. म्हणूनच तिने लगेचच अर्णवला उठवले. पण अर्णवला मात्र कुठलेच आवाज ऐकू येत नव्हते. तरी पण निशाचे समाधान व्हावे म्हणून अर्णव त्यांच्या रूममधून खाली गेला. त्याने संपूर्ण घर शोधले, पण त्याला त्या घरात कोणीच आढळले नाही. म्हणून तो लगेचच निशाजवळ आला आणि तो तिला म्हणाला, अगं तुला भास झालाय, घरात तर कोणीच नाहीये, तू आता शांतपणे झोप, मी आहे ना तुझ्याजवळ, तू अजिबात घाबरू नकोस, मला पण आता झोपू दे, कारण मला सकाळी उठून कामावरती जायचंय. त्यानंतर मग निशाही नाईलाजाने झोपली. आता सकाळ झाली. निशा नेहमीप्रमाणे उठली आणि कामाला लागली. मग तिने अर्णवला डबा करून दिला आणि मग अर्णवही डबा घेऊन ऑफिसला निघून गेला.
नंतर नेहमीप्रमाणे निशा काम करत असताना अचानक तिला परत खिडकीतून त्यांच्या गार्डनमध्ये कालचा छोटा मुलगा सायकल चालवताना दिसला. त्याला बघून निशा धावत त्यांच्या गार्डनमध्ये आली. त्यानंतर तिने जे दृश्य बघितले ते पाहून तिला धक्काच बसला आणि तिला घरातून बाहेर गार्डनमध्ये यायला काही सेकंदच लागले होते आणि एवढ्या काही सेकंदातच तो लहान मुलगा तिथून अचानक नाहीसा झाला होता. तिला वाटलं की पुन्हा एकदा तिचा हा भासच असावा, म्हणून ती पुन्हा घरामध्ये आली आणि मग घरातली कामे करू लागली. त्यानंतर पुन्हा तिचे लक्ष खिडकीकडे गेले तेव्हा तिच्या पायाखालची जमीनच सरकली आणि तिला तोच मुलगा त्यांच्या गार्डनमध्ये सायकल चालवत असलेला दिसला. मग ती पुन्हा धावतच गार्डनमध्ये आली, पण अर्थातच तिथे कोणीच नव्हते. मग तिने संपूर्ण घर शोधले, घराच्या बाहेरचाही सर्व परिसर शोधला, पण अर्थातच तिथे कोणीच नव्हते. हे कळल्यानंतर ती थोडीशी घाबरली आणि आता पुन्हा घरामध्ये आली. त्यानंतर ती किचनमध्ये गेली. त्यानंतर तिला आणखी एक धक्का बसला, कारण ती ज्या चाकूने भाज्या कापत होती त्या चाकूला चक्क रक्त लागले होते. ते बघून अर्थातच निशा अतिशय घाबरली, पण परत तिला वाटले की हाही तिचा एक निव्वळ भास असावा, म्हणून तिने त्याच्याकडे दुर्लक्ष केले. तिला वाटले की आपण या घरामध्ये एकटेच आहोत म्हणूनच आपल्याला हे भास होत असावे. त्यानंतर तिने घरातली सर्व कामे केली. संध्याकाळी नेहमीप्रमाणे अर्णव ऑफिसमधून घरी आला आणि मग जेवण करून ते दोघेही झोपी गेले. त्यानंतर रात्र झाली आणि रात्र झाल्यानंतर पुन्हा त्याच माणसांच्या आवाजाने निशाला जाग आली. निशाच्या अशा वागण्याने अर्णव मात्र जाम वैतागला होता. त्याला माहिती होते की तिला होणारे हे सर्व भास आहेत, पण तिचे समाधान व्हावे म्हणून तो नाईलाजाने परत हॉलमध्ये गेला. पण बराच वेळ झाला तरी तो परत आलाच नाही. आता मात्र निशाला त्याची काळजी वाटू लागली आणि म्हणूनच ती त्यांच्या रूमचा दरवाजा उघडून बाहेर जाणार एवढ्यात तिच्या समोरून रक्ताने माखलेला चाकू घेऊन एक माणूस धावतच जिन्यावरून खाली गेला. त्याला बघून लगेचच तिने धाडकन दरवाजा बंद केला. निशाला आता अर्णवची काळजी वाटत होती. तो माणूस अर्णवला तर काही करणार नाही ना, की हाही तिचा एक भास आहे असे तिला वाटत होते. ती त्या तिच्या दरवाजाजवळच उभी होती. एवढ्यात त्यांच्या रूमचा दरवाजा कोणीतरी जोरजोरात ठोकू लागले, पण निशा मात्र दरवाजा उघडायला तयारच नव्हती. एवढ्यात तो दरवाजा धाडकन उघडला. निशा तो दरवाजा बंद करणारच होती. एवढ्यात एवढ्यात कोणीतरी त्या दरवाजाच्या मध्ये आपला हात टाकला. ते बघून निशा आणखीनच घाबरली. त्यानंतर तो दरवाजा संपूर्ण उघडला तेव्हा तेव्हा निशाचा जीव भांड्यात पडला, कारण तिच्यासमोर चक्क अर्णव उभा होता. त्याला बघून तिने त्याला मिठी मारली आणि ती जोरजोरात रडू लागली. पण अर्णवलाही आता वाटू लागले होते की कोणीतरी त्यांच्या घरामध्ये रात्रीचे येत असावे, म्हणजेच कोणीतरी चोर रात्री चोरीच्या उद्देशाने त्यांच्या घरामध्ये येत असावा आणि बहुतेक त्या चोराकडे त्यांच्या घराची चावी असावी.
म्हणून तो घराचे सर्व दरवाजे उघडून त्यांच्या घरामध्ये येत असावा, कारण रात्री तर ते सर्व दरवाजे लॉक करत होते, त्यामुळे चावी असल्याशिवाय तो चोर या घरात येणे शक्यच नव्हते. त्यानंतर मग अर्णवने निशाला कसेबसे झोपवले आणि मग सकाळ झाली. सकाळ झाल्यानंतर अर्णवने त्यांच्या संपूर्ण घराची लॉक बदलली, त्यांच्या जागी नवीन लॉक टाकली. त्यानंतर तो निशाला म्हणाला, हे बघ, आता तुला घाबरायचं अजिबात कारण नाही, कारण मी आपल्या घराचे सर्व लॉक बदलले आहेत. त्यामुळे आपल्या घरात येणाऱ्या त्या चोराकडे आपल्या घराची चावी असली तरी तर त्याला काहीच उपयोग होणार नाही, कारण तिचा उपयोग करून तो आता आपल्या घरामध्ये अजिबात शिरू शकत नाही. त्यामुळे आता तू बिनधास्त राहा, काहीच काळजी करू नकोस. अर्थातच ते ऐकल्यानंतर निशाला हायसे वाटले. त्यानंतर ती त्यांच्या जिन्यावरून ती त्यांच्या वरच्या रूममध्ये जायला निघाली असता अचानक जेव्हा तिने त्यांच्या जिन्याच्या रेलिंगवरती हात ठेवला तेव्हा तिला धक्काच बसला, कारण तो संपूर्ण जिना आणि ते रेलिंग रक्ताने माखलेले होते आणि त्यातले काही रक्त तिच्या हाताला लागले होते. तिच्या हातावरचे ते रक्त बघून ती जोरात ओरडली आणि तिची किंकाळी ऐकून अर्णव धावतच तिच्याजवळ आला. तेव्हा तिने सांगितले की अर्णव, हे बघ, सर्व जिन्याला आणि जिन्याच्या रेलिंगला रक्त लागले, एवढेच काय म्हणजे हातालाही रक्त लागले. पण त्यानंतर अर्णवने तिचे हात बघितले तर तिच्या हाताला अजिबात रक्त नव्हते, तसेच त्या जिन्यावरतीही रक्ताचे कुठलेही थेंब नव्हते. त्यानंतर अर्णव तिला म्हणाला, अगं तुझे हात तर स्वच्छ आहेत आणि त्यावर कुठलेही रक्त लागले नाहीये. एवढेच काय, जिन्यावरती पण कुठेही रक्ताचा थेंब नाहीये. खोटं वाटत असेल तर तूच बघ. तर निशाने घाबरून आपले हात बघितले तर तिलाही धक्का बसला, कारण तिचे हात अतिशय स्वच्छ होते, त्या हातावरती रक्ताचा एकही थेंब नव्हता. तसेच त्या जिन्यावरतीही कुठलेच रक्त नव्हते. ते सर्व बघितल्यानंतर निशाला जबरदस्त धक्का बसला होता. त्या बाबतीत जे काही घडते आहे हे एक सत्य आहे, हे सर्व तिचा एक भास आहे हे तिला कळत नव्हते. म्हणजे ती हळूहळू वेडी होऊ लागली होती. पण निशाला हे माहीत नव्हते की ही तर एक सुरुवात होती, कारण अजून भयानक असे घडायचे बाकी होते. त्यानंतर पुन्हा ती रात्री झोपलेली असताना तिला पुन्हा त्या आवाजाने जाग आली. म्हणून ती पुन्हा अर्णवला उठवायला गेली असता जेव्हा तिने आपल्या बाजूला बघितले तेव्हा तिला धक्काच बसला, कारण तिच्या बाजूला अर्णव झोपलेला नव्हता, तर अर्णवच्या जागी एका माणसाचे प्रेत पडले होते. त्याचे सर्व शरीर रक्ताने माखले होते आणि याहून भयानक म्हणजे त्याचे मुंडकेच कोणीतरी छाटून टाकले होते. बघून तिने आपले डोळे बंद केले. तिला वाटले की हाही तिचा निव्वळ एक भास असावा. आणि त्यानंतर तिने थोडा वेळ डोळे उघडले असता तिला धक्काच बसला, कारण पुन्हा तिच्या बाजूला चक्क तिला अर्णव झोपलेला दिसत होता. निशाला तिच्या बाबतीत हे सर्व काय चालले आहे ते काहीच कळत नव्हते. तिला आता खात्री पटली होती की बहुतेक या घरामध्ये कुठल्या तरी अमानवीय शक्तीचाच वावर आहे. त्यानंतर सकाळ झाली. अर्णव कधीच ऑफिसला निघून गेला होता, पण निशाला आज उठायला उशीर झाला होता. म्हणून ती बाथरूममध्ये जाणार एवढ्यात एवढ्यात तिला कोणाची तरी किंकाळी ऐकू आली. म्हणून ती धावतच जिन्यावरून खाली आली आणि जेव्हा तिने खिडकीच्या बाहेर बघितले तेव्हा तिला धक्काच बसला, कारण तिला तो दररोज दिसणारा लहान मुलगा आता पुन्हा त्यांच्या गार्डनमध्ये सायकल चालवत असलेला दिसत होता. नंतर पुन्हा तो मुलगा तिच्या डोळ्यासमोर नाहीसा झाला. निशाला वाटले की हा तिचा एक भासच असावा, म्हणून ती पाठी वाहिली आणि किचनमध्ये जाणार एवढ्यात तोच लहान मुलगा चक्क तिच्या समोर आला आणि त्या मुलाने तिला चक्क मिठी मारली. त्या मुलाचे सर्व शरीर रक्तबंबाळ झाले होते आणि त्याची मान कोणीतरी अर्धी कापलेली होती आणि तो मुलगा तिला मिठी मारून रडत होता. आता मात्र निशा अतिशय घाबरली आणि ती पुन्हा जोरात ओरडली आणि मग ती घाबरून धावतच घराच्या बाहेर आली. आणि मग तिने घराच्या बाहेरून जेव्हा घरामध्ये बघितले तेव्हा तिची बोबडीच वळली, कारण त्यांच्या घराच्या आतमध्ये एक सतरा अठरा वर्षांचा तरुण मुलगा तिला त्यांच्या घराच्या भिंतीला कलर काढत असलेला तिला दिसत होता आणि त्या तरुणाचेही संपूर्ण शरीर रक्तबंबाळ झाले होते आणि त्याची अर्धी मानही कोणीतरी छाटली होती आणि त्यानंतर तोही एका क्षणातच नाहीसा झाला. आता मात्र निशालाही सर्व काही असह्य झाले. ती रात्रभर ती झोपलेली पण नव्हती, म्हणून तिने झोपेच्या काही गोळ्या घेतल्या आणि मग ती झोपून गेली. त्यानंतर ती जेव्हा उठली तेव्हा रात्र झाली होती. अर्णवही ऑफिसमधून घरी आलेला नव्हता. त्यानंतर तिला रात्री येत असलेला आवाज आता तिला पुन्हा ऐकू येऊ लागले. त्यानंतर तिने आजूबाजूला बघितले तर तिथे कोणीच नव्हते. तेवढ्यात तिने बघितले तर त्यांच्या किचनचा मागचा दरवाजा मात्र उघडा होता आणि त्यानंतर लगेचच तिने त्या किचनचा मागचा दरवाजा बंद केला. मग आपल्या हातात किचनची सुरी घेतली आणि मग ती त्या आवाजाच्या दिशेने गेली. ते आवाज आता हॉलमधून येत होते. त्यानंतर ती आणखीन पुढे गेली असताना एका तरुण मुलाचे प्रेत धाड करून तिच्या अंगावरती कोसळले. त्या तरुण मुलाची मान कोणीतरी कापलेली होती आणि हा तोच तरुण होता ज्याला तिने घराच्या बाहेर त्या घराला रंग काढताना बघितले होते. आता मात्र निशा अतिशय घाबरली. तिची आता खात्री झाली होती की या घरामध्ये कुठली तरी असुरी आणि वाईट शक्ती आहे आणि त्या शक्ती फक्त तिलाच दिसतात आणि ऐकू येतात. म्हणूनच तिने हे घरच सोडून जायचे ठरवले. नंतर तिने आपले सर्व सामान आपल्या बॅगेमध्ये भरले आणि ती त्या घरातून निघणार एवढ्यात अर्णव ऑफिसमधून घरी आला. अर्णवला बघून तिने गुपचूप आपले सामान लपवून ठेवले. त्यानंतर मग तिने अर्णवला तिच्या बाबतीत घडलेल्या सर्व गोष्टी सांगितल्या. त्याला हेही सांगितले की आता मी या घरात अजिबात राहणार नाही. त्यानंतर अर्णवने तिला बरेच समजावले आणि तिचे समाधान व्हावे म्हणून त्याने सांगितले की तुला असं वाटतंय ना आपल्या घरामध्ये कुठले तरी भूत प्रेत आहे, तर तू घाबरू नकोस, यावर आपण काहीतरी उपाय करू. त्यानंतर अर्णवने पेपरातली ॲड बघून एका माणसाला त्यांच्या घरी बोलावले. हा माणूस एक मांत्रिक होता. त्याला सर्व प्रकारच्या सिद्धी प्राप्त होत्या. त्या माणसाने घरात आल्यानंतर त्याचे मंत्र म्हणायला सुरुवात केली आणि घराच्या चारी बाजूंना त्याच्या हातात असलेली राख फुंकली आणि तो त्यानंतर तो अर्णवला म्हणाला, हे बघा, आता सर्व वाईट शक्ती या घरामधून निघून गेल्या आहेत, तेव्हा तुम्ही आता काहीच काळजी करू नका. ते सर्व ऐकल्यानंतर निशाला हायसे वाटले. मग अर्णवही त्या मांत्रिकाला त्याच्या गाडीपर्यंत सोडायला गेला. त्यानंतर तो मांत्रिक अर्णवला म्हणाला, हे बघा, मी तुमच्या बायकोसमोर काही बोललो नाही, पण खरोखरच तुमच्या घरात कुठलीही अमानवीय शक्ती अजिबात नाही आहे, हे मी माझ्याजवळ असलेल्या सिद्धींद्वारे तुम्हाला ठामपणे सांगू शकतो. बहुतेक तुमच्या बायकोची मानसिक स्थिती बरोबर नाही आहे, तिला ताबडतोब डॉक्टरांकडे न्या. असे म्हणून तो मांत्रिक तिथून निघून गेला. तिकडे ते दोघं गेल्यानंतर निशा आपल्या बेडरूममध्ये आली. तेव्हा समोरचे दृश्य पाहून तिची बोबडीच वळली, कारण त्यांच्या बेडवरती एका माणसाचे प्रेत पडले होते आणि त्याचे सर्व शरीर रक्तबंबाळ झालेले होते आणि त्याचे मुंडके कोणतरी छाटलेले होते. आणि हा तोच माणूस होता जो तिला काल रात्री तिथे झोपलेला दिसत होता. नंतर ती घाबरून धावतच बाथरूममध्ये आली. तेव्हा समोरचे दृश्य बघून तर तिच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण तिच्या समोरच त्यांच्या बाथरूममध्ये एक विचित्र आणि भयानक माणूस एका स्त्रीचा त्या हातातल्या सुरीने गळा कापत होता. ती स्त्री जोर जोरात ओरडत होती आणि त्याच्या तावडीतून सुटण्याचा प्रयत्न करत होती, पण अर्थातच त्या भयानक आणि विचित्र माणसाच्या शक्तीपुढे तिची शक्ती कमी पडत होती. त्या माणसाला बघूनच ती घाबरून धावतच तिच्याजवळ आली. तेवढ्यात तिच्यासमोर तिला एक लहान मुलगा दिसला. तो लहान मुलगा आपल्या आईला हाका मारत होता, आई तू कुठे आहेस, आई तू कुठे आहेस? हा तोच लहान मुलगा होता जो तिला दररोज सायकल चालवत असलेला दिसत होता. निशा त्या मुलाजवळ जाणार एवढ्यात विचित्र आणि भयानक माणूस धावतच त्या मुलाजवळ आला.
आणि त्याने त्या मुलाला त्याने पाठून पकडले आणि मग त्या मुलाच्या सर्व शरीरावरती तसेच मानेवरतीही वार करून त्याला ठार मारून टाकले. हे सर्व काही निशाच्या डोळ्यासमोर घडत असून सुद्धा निशा काहीच करू शकत नव्हती. तेवढ्यात तो माणूस जिन्यावरून खाली गेला. तेवढ्यात अचानक तिला समोर एक तरुण मुलगा दिसला. हा तो तरुण मुलगा होता जो तिला तिच्या घराच्या बाहेरून तिच्या घराच्या आतमध्ये त्यांच्या घराला कलर काढताना दिसला होता आणि त्यानंतर तो अदृश्य झाला होता. त्यानंतर त्या विचित्र आणि भयानक माणसाने त्या तरुण मुलावरती हल्ला केला. तो तरुण आपली सर्व शक्ती पणाला लावून त्याच्याशी लढत होता. हे बघून मग निशालाही राहवले नाही आणि मग तिने तिच्या जवळचा फ्लॉवर पॉट उचलला आणि त्या माणसाच्या डोक्यावरती मारला. पण आश्चर्य म्हणजे त्या माणसाला काहीच झाले नाही. विचित्र आणि भयानक माणसाने त्या मुलाच्या मानेवरती आपला सुरा फिरवून त्याला ठार मारले. तो मुलगा, तो माणूस, स्त्री आणि तो तरुण हे निशाला आधीच दिसले होते आणि त्या सर्वांनाच त्या विचित्र आणि भयानक माणसाने तिच्या डोळ्यासमोर ठार मारले होते. पण असे असून सुद्धा त्या विचित्र आणि भयानक माणसाने निशाला मात्र काहीच केले नव्हते. याचे तिलाही आश्चर्य वाटत होते. एखादा भयानक चित्रपट पाहावा तसे हे सर्व काही निशाच्या डोळ्यासमोर घडत होते. सर्व बघून निशा अतिशय घाबरली. आता तिला कळत नव्हते की तिच्यासमोर हे सर्व काही घडले ते सत्य आहे की भास. ती आता हे समजण्याच्या पलीकडेही गेली होती. तिची मानसिक स्थिती आता संपूर्णपणे ढासळली होती. तिला या प्रसंगाचा एवढा धक्का बसला होता की ती संपूर्णपणे वेडी झाली होती. त्यानंतर अर्णव आला आणि तिची अवस्था बघून त्यालाही धक्का बसला. त्यानंतर मग डॉक्टरांच्या म्हणण्याप्रमाणे अर्णवने निशाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. निशाची मानसिक स्थिती एवढी ढासळली होती की ती अर्णवलाही साफ विसरून गेली होती. आता ती त्या घरामध्येही राहायला अजिबात तयार नव्हती. मग अर्णवचाही नाईलाज झाला आणि मग अर्णवनेही ते घर आता विकायचे ठरवले आणि काही दिवसांनी एका कुटुंबाने ते घर विकतही घेतले आणि मग ते नवीन कुटुंब त्या घरामध्ये राहण्यासाठी आले. त्यांना ते घर अतिशय आवडले होते. त्यांना मग त्या घराची चावी देण्यासाठी अर्णव मग त्यांच्या घरी आला. अजूनपर्यंत अर्णवने त्या कुटुंबाला अजिबात पाहिले नव्हते. फक्त फोनवरतीच त्यांचे बोलणे झाले होते. त्यानंतर अर्णव त्याच्या घरी आला असता ज्याने ते घर विकत घेतले होते त्याची बायको त्याला म्हणाली, तुमचे हे घर अतिशय छान आहे आणि मोठेही आहे. मला कळत नाही तुम्ही हे घर का विकले, पण असो, मला, माझ्या नवऱ्याला आणि माझ्या मुलांना हे घर अतिशय आवडले.
त्यानंतर तिने त्याला सांगितले की माझे मिस्टर सतत आजारी असतात म्हणून ते बेडरूममध्ये झोपले आहेत आणि तो माझा मोठा मुलगा. म्हणून अर्णवने बघितले तर एक तरुण मुलगा त्यांच्या घराच्या भिंतीला रंग काढत होता. त्यानंतर तिने सांगितले की तो माझा छोटा मुलगा. जेव्हा अर्णवने गार्डनमध्ये बघितले तर एक पाच सहा वर्षाचा लहान मुलगा त्याला सायकल चालवताना दिसत होता. हे सर्व बघून अर्णवची तर बोबडीच व्हायली, कारण या बाईचा तो तरुण मुलगा आणि तिचा लहान मुलगा तसेच तिचा आजारी असलेला नवरा हे सर्व काही निशाला आधीच दिसले होते. त्याचा अर्थ अर्णवला आता कळला होता. म्हणजे निशाला दिसणाऱ्या सर्व घटना या भास नव्हत्या, तर ते सत्य होते. असे सत्य जे भविष्यात घडणार होते. म्हणजे या सर्व घटना भविष्यात घडणार होत्या. याचा अर्थ जर तो दिसणारा विचित्र आणि भयानक माणूस आजच या घरामध्ये येणार आहे आणि तोच या सर्व कुटुंबाला ठार मारणार आहे. म्हणजे हे सर्व काही भविष्यात घडणार आहे. हे कळल्यानंतर अर्णव अतिशय घाबरला. त्याला आता कळले होते, आपण जर इथे जास्त काळ थांबलो तर तो विचित्र आणि भयानक माणूस आपल्यालाही ठार मारू शकतो. म्हणून तो लगेचच तिथून निघाला आणि मग तो आपल्या गाडीमध्ये बसला आणि मग तो आपली गाडी सुरू करणार एवढ्यात अचानक पाठीमागून कोणीतरी त्याची मानच पकडली आणि त्याला काही करण्याच्या आतच त्याच्या मानेवरून कोणीतरी सुरा फिरवला आणि त्याच्या मानेतून रक्ताची धार लागली आणि तो तिथेच ठार झाला. हा तोच विचित्र आणि भयानक माणूस होता जो त्या कुटुंबाला आता ठार मारणार होता. पण अर्णवला हे माहीत नव्हते की त्या कुटुंबाला ठार मारण्याच्या आधी तो त्यालाच म्हणजेच अर्णवला ठार मारणार होता. म्हणजे ते घर भविष्य काळात होणाऱ्या घटना दाखवत होते. पण अर्णव घराच्या बाहेर असल्यामुळे निशाला त्याचा मृत्यू मात्र दिसला नाही. त्या घरात होणाऱ्या त्या कुटुंबाचाच मृत्यू दिसला होता. त्यानंतर तो विचित्र आणि भयानक माणूस त्यांच्या पाठच्या दरवाजातून त्या घरामध्ये शिरला. अर्णवच्या गाडीच्या पाठच्या सीटवरती आजचा पेपर पडला होता. त्या पेपरवरती पहिली ठळक बातमी होती, ती म्हणजे एक माथेफिरू खुनी जेलमधून पळाला आहे. तो अतिशय भयानक आणि क्रूर आहे. आजपर्यंत अनेक त्याने माणसांना ठार मारले आहे आणि आता पोलीस त्याचा शोध घेत आहेत. आणि तो विचित्र आणि भयानक माणूस म्हणजे तो माथेफिरू खुनी अर्णवच्या घरात जे कुटुंब आले होते त्या कुटुंबाच्या गाडीतून डिकीतून लपून तो या अर्णवच्या घरापर्यंत आला होता. आता तो माथेफिरू खुनी म्हणजे तो विचित्र आणि भयानक माणूस पहिलं त्या कुटुंबातल्या त्या स्त्रीच्या आजारी असलेल्या नवऱ्याला ठार मारणार होता. त्यानंतर मग तो त्या स्त्रीला, मग तो तिच्या लहान मुलाला आणि शेवटी त्या तरुणाला ठार मारणार होता. आणि हे सर्व काही निशाने आधीच बघितले होते. म्हणजे हे घर तिला भविष्यात घडणाऱ्या घटना आधीच दाखवत होते.
पण निशाने मात्र या घटना समजल्या नाहीत. या सर्व प्रकरणाचा छडा लावला असता किंवा तिची मानसिक स्थिती ढासळू दिली नसती तर तर या सर्व गोष्टी घडल्याच नसत्या. म्हणजे निशाने आपली मानसिक स्थिती अजिबात ढासळू दिली नसती तर तर ती लवकरात लवकर बरी झाली असती. आणि मग ती बरी झाली असल्यामुळे अर्णवने हे घर विकलेच नसते. आणि अर्णवने जर हे घर विकले नसते तर ते नवीन कुटुंब या घरामध्ये राहायलाच आले नसते. आणि ते कुटुंब जर या घरामध्ये राहायला आले नसते तर तो माते फिरू खुनी म्हणजे तो सिरियल किलर तोही त्यांच्याद्वारे या घरामध्ये आला नसता. म्हणजे त्याने अर्णवलाही ठार मारले नसते आणि त्या कुटुंबालाही ठार मारले नसते. म्हणजे असे काहीच घडले नसते. म्हणजेच हे सर्व घडायला एकच व्यक्ती जबाबदार होती आणि ती म्हणजे अर्थातच निशाच. निशाचमुळे अर्णव आणि त्या कुटुंबाचा मृत्यू झाला होता. पण अर्थातच हे तिला आता कधीच कळणार नव्हते, कधीच नाही.